Hiranandani Fortune सिटीत सांडपाण्यावर एसटीपी प्रक्रिया करून पर्यावरण पूरक करते पाण्याचा वापर. भोकरपाडा येथील हिरानंदानी फॉर्च्यून सिटी हा सर्वात मोठा गृहप्रकल्प सुरू असून या वसाहतीत राहण्यासाठी तयार झालेल्या सदनिकांमध्ये नागरिक वास्तव्य करत असून गृहप्रकल्पाचं उर्वरित काम जोमानं सुरू आहे. या गृहप्रकल्पामधील सदनिका धारक वापर करणारा सांडपाणीही वापरात यावा याकरता हिरानंदानी फॉर्च्यून सिटी यांनी एसटीपी प्लांट बसवून सांडपाण्यावर प्रक्रिया करत असल्याचं दिसून येते. या प्रक्रिया केलेल्या सांडपाणी वसाहतीतील सुंदर वेगवेगळ्या जातींच्या झाडांची लागवड तसेच हिरवेगार मैदान व फुलझाडे तसेच परिसरातील रस्त्यावर वॉटर टँकरद्वारे धूळ प्रदूषण होऊ नये यासाठी परिसरात हे पाणी वापरून हिरानंदानी वसाहत परिसर हा हिरवागार, पर्यावरण पूरक, सुंदर करताना दिसत आहे. भोकरपाडा हिरानंदानी वसाहतीतील काही सेक्टर पूर्ण होऊन त्या सेक्टरमध्ये नागरिक वास्तव्यास येऊन आपला उदरनिर्वाह करत असून घरगुती वापर करत असलेला सांडपाणी हा वसाहतीमध्ये बनवलेल्या एसटीपी प्लांटमध्ये जाऊन त्यावर प्रक्रिया करत दरमहा या पाण्याची Laboratory for Testing of Water, Food, Soil, Chemicals and Industrial Oil तपासणी करण्यात येत आहे. हिरानंदानी वसाहतीतील सांडपाण्यावर एसटीपी प्लांटमधून प्रक्रिया करत या पाण्याचा वापर करताना दिसत आहे. हिरानंदानी वसाहत कायमची परिसर सुबक, हरित तसेच पर्यावरण पूरक, प्रदूषणमुक्त करण्याचा संकल्प फॅसिलिटी मॅनेजर ओंकार वडके यांनी केला आहे.
नमस्कार. आमच्या हिरानंदानीचा कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट भोकरपाडा, पनवेल येथे कार्यरत आहे. आमच्या येथे जे काही एसटीपीचं पाणी जनरेट होत आहे, बिल्डिंगमध्ये जे काही वापरलं जात आहे, ते पाणी आमच्या एसटीपी प्लांटमध्ये येत आहे. एसटीपी प्लांटमध्ये आल्यावरती आम्ही त्याच्यावरती योग्य ते प्रकारे प्रक्रिया करून प्रक्रिया केलेले जे काही पाणी आहे ते आम्ही गार्डनिंगसाठी वापरतो. गार्डनिंग आमची स्वतःची एक मोठी नर्सरी आहे, त्याच्यासाठीही वापरली जाते. ट्रस्टच्या माध्यमातून त्याच्यावरती काम केलं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या इथे जे काही कन्स्ट्रक्शन आहे, त्यामुळे जी काही धूळ किंवा पर्यावरणामध्ये जे काही रस्त्यावरती वगैरे जमा होत आहे धूळ म्हणा, प्लॅस्टरिंग म्हणा, तर ते सर्वच्या सर्व आम्ही पाण्याचं स्प्रिंकलिंग करतो, ज्यायोगे वातावरणामध्ये धुळीचे कण पसरू नये आणि पर्यावरणाचं पर्यायाने प्रदूषण होऊ नये यासाठी. त्याचप्रमाणे आपल्याकडे जे पाणी आहे ते आपण त्या पाण्याची आपण दरमहा टेस्टिंगसुद्धा करून घेत आहोत. आपण जे एमपीसीबीचे नॉर्म आहेत त्याप्रमाणे आपण चेक करतो आहोत आणि आपण ही पूर्णतः काळजी घेत आहोत की जे ट्रीटेड केलेलं म्हणजे प्रक्रिया केलेलं पाणी आहे ते योग्य त्या मापकामध्ये येत आहे की नाही. त्याचप्रमाणे जे काही गव्हर्नमेंटचे नॉर्म्स आहेत ते आम्ही फॉलो करतो आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.